विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन असल्याने सध्या सर्वच आमदार मुंबईमध्ये आहेत. ही संधी साधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही दिवसापासून विभागनिहाय भाजप आमदारांची बैठक घेण्याचा धडाका लावला आहे. आगामी महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठले प्रश्न प्रलंबित आहेत, कोणत्या मागण्या प्राधान्याने मंजूर करावयाच्या आहेत, याचा बैठकीमध्ये आढावा घेतला जात आहे. बुधवारी पश्चिम महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये सोलापूरमधील भाजपच्या तिन्ही आमदारांनी उपस्थित राहून सुमारे एकोणतीस प्रश्नांची जंत्रीच मुख्यमंत्र्यांसमोर सादर केली. विशेष म्हणजे दुसऱ्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झाल्यापासून देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सोलापूरमध्ये एकही जाहीर कार्यक्रम झालेला नाही. विमानसेवा उद्घाटन कार्यक्रमासही त्यांना येता आले नाही. त्यामुळे इतर मागण्यांसोबत फडणवीसांनी पुन्हा एकदा सोलापुरात यावे, अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली. दरम्यान या मागणीची नोंद घेऊन सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिले आहे. आमदारांच्या मागण्या कितीही असल्या तरी निवडणुकीपूर्वी सोलापूरचे कोणते प्रश्न सोडवायचे आहेत, याचा प्राधान्यक्रम ठरवून त्या पूर्ण करण्याचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना आदेश दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.